रहिमतपूर शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था आणि गेल्या दोन तीन वर्षांपासून अपूर्ण पडलेली कामे यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांच्या कामाची खातेनिहाय चौकशी करून तात्काळ कारवाई व्हावी आणि अपूर्ण कामे युद्धपातळीवर सुरू करावी, याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने हे दोन ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे उपोषण करणार असल्याची माहिती रहिमतपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आनंदा कोरे यांनी दिली.
नमस्कार, मी आनंदा शंकर कोरे, रहिमतपूर लोकनियुक्त नगराध्यक्ष. आज खरं तर सांगायचं झालं तर रहिमतपूरमधील रहिमतपूरला जोडणारे जे चारही रस्ते आहेत आणि रहिमतपूर पंचक्रोशीतील रस्ते आहेत, यासाठी सन्माननीय सुनील माने भैयासाहेबांनी दोन हजार वीस साली पन्नास कोटीचा निधी उपलब्ध करून आणलेला होता आणि या निधीच्या माध्यमातून रहिमतपूर पंचक्रोशीला रस्ते जे जोडणारे रहिमतपूरला आहेत त्याचं काम संबंधित ठेकेदारांनी सुरू केलं होतं, परंतु हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि त्यामुळे रहिमतपूरमधून येण्या जाणाऱ्या लोकांचा असेल किंवा रहिमतपूरमध्ये येणाऱ्या लोकांचा असेल खूप अतोनात हाल होत आहे. खरं तर पाहायला गेलं तर रहिमतपूरमध्ये चार शिक्षण संस्था आहेत. त्या शिक्षण संस्थेमध्ये रहिमतपूर पंचक्रोशीमधून जी लहान मोठी मुलं या शिक्षणासाठी रहिमतपूरमध्ये ये जा करत असतात आणि रहिमतपूर हे मध्यवर्ती गाव असल्यामुळं इथं रहिमतपूरचा जर गुरुवारी आठवडा बाजार हा खूप मोठा भरत असतो. त्यासाठी बरीचशी वयस्कर लोकं असतील आणि पंचक्रोशीतून येणारे शेतकरी वर्ग असेल, हा सर्व रहिमतपूरमध्ये येत असताना बऱ्याचशा वेळा ह्या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं या ठिकाणी बरेचसे अपघात होत असतात. त्यामुळं या रहिमतपूर आणि रहिमतपूर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की उद्या दोन ऑक्टोंबर रोजी जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष सन्माननीय सुनील माने भैयासाहेब हे जिल्हाधिकारी यांच्या ऑफिसच्या समोर आमरण उपोषण करत आहेत. त्या उपोषणासाठी आपण सर्वजण या ठिकाणी पाठिंबा दर्शवा यासाठी मी आपल्याला या निमित्तानं आव्हान करत आहे. आणि जे रस्ते निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत ते रस्त्याचं काम संबंधित अधिकाऱ्यांनी सातत्याने आम्ही सुनील माने भैयासाहेब असतील, आमचे सर्व सहकारी नगरसेवक असतील, त्यांना वारंवार निवेदन देऊन देखील त्यांनी कुठलीही त्या संबंधित ठेकेदारावर कुठलीही कारवाई केली नाही. फक्त बऱ्याचशा वेळा एक दोन वेळा दोन तीन वेळा या ठिकाणी आले अधिकारी, भेट दिली, परंतु पुढं कुठलीही कारवाई झाली नाही. परंतु रस्ते सम पाहायला गेलं तर रहिमतपूर पंचक्रोशीतील गुडघाभर खड्डे आहेत. त्या ठिकाणी खड्डे असे आहेत की तिथं रस्ताच नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं येथील रहिमतपूर पंचक्रोशीतील असतील किंवा रहिमतपूरमधल्या सर्व नागरिकांना अतोनात त्या रस्त्याचा हाल होत आहेत. गेली दोन वर्ष आम्ही पाहतोय, परंतु कुठलंही काम सुरू केलेलं नाही. तरी मला असं वाटतंय की या निमित्तानं उपोषणच्या माध्यमातून आम्ही एवढ्यासाठी उपोषण केलेलं आहे की त्या संबंधित अधिकारी असतील, ठेकेदार असेल, यांच्यावर कठोर कारवाई करून संबंधित अधिकारी असतील त्यांनी करावी आणि इथून पुढचं काम अतिशय चांगल्या पद्धतीचं व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे. त्यामुळंच उद्याच्याला हे आमरण उपोषण आम्ही ठेवलेलं आहे आणि रहिमतपूर आणि रहिमतपूर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना माझी विनंती राहील की आपण या उपोषणाला पाठिंबा द्यावा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.